नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मानव आधार सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमेटकर यांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रिक्षा प्रवासी वाहतूक सेवा संघ देहूरोड शहर यांना भेट दिली. यावेळी रिक्षा संघटनेच्या वतीने बाबू हिरमेटकर यांचा सत्कार करण्यात आला.
शहराचे सामाजिक कार्यकर्ते बाबूभाई हिरमिटकर यांनी सहप्रवासी रिक्षा संघटनेला शिवमूर्ती प्रदान केल्याबद्दल सर्व रिक्षा संघटनेच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.